जय सियाराम. तुमकां सगळ्यांक काळजांतल्यान येवकार. हांव आसा विघ्नेश रामनाथ नायक आनी तुमी पळयतात वसुंधरा पायीदिंडी 2025, जी आयज भायर सरल्या उपपीठ गोवा ते श्री क्षेत्र नाणीजधाम वचपाक. ह्या दिंडीचो मुख्य उद्देश आसा ह्या वसुंधरेचें परत एकदां संवर्धन जावचें. आयज आसा तारीख 10 ऑक्टोबर 2025. तुमी पयल्या सत्रान आतां पर्यंत पळयलें, पूज्यपाद जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या पादुकांचें पूजन संपन्न जालें, आरती जाल्यो, यात्रिकांचें औक्षण जालें, पालखी परिक्रमा जाल्यो, महाप्रसादाचो लाभ घेवन सगळे यात्रिकांनी विसावो घेतलो. आतां आयच्या दिसाच्या ह्या दुसऱ्या सत्राक सुरू जाता. तुमी म्हाज्या सोबत रावा आनी ह्या दुसऱ्या सत्राचो आनंद लुटा. तोपर्यंत तुमकां जय सियाराम.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांक फुलांनी नटयल्ल्या रथान बसून दिंडीची सुरवात थाटामाटात जाली.
जय सियाराम मंडळी, मी सौ प्रिया अभिषेक राऊळ आपणा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे वसुंधरा पायीदिंडी 2025मध्ये, जी निघाली आहे पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या संकल्पनेतून आणि प्रेरणेतून रामानंद संप्रदायाच्या उपपीठ गोवा बैंगणी येथून श्री क्षेत्र नाणीजधामकडे दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी. या दिंडीचा मुख्य उद्देश आहे या वसुंधरेचे संरक्षण करणे. आज दिनांक 10 ऑक्टोबर 2025 म्हणजेच या वसुंधरा पायीदिंडीचा पहिला दिवस. सगळे यात्रेकी अल्पविश्रांतीनंतर सज्ज झाले पुढच्या प्रवासासाठी. चला तर मग पाहूया आजच्या दिवसाचे दुसरे सत्र.
स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
म्हटलें की ही दिंडी वेगळी आसा, कित्याक तर ही दिंडी समस्त जगाक एक संदेश दिता, तो म्हणजे आपली सृश्टी जिका आमी माता म्हणून संबोधीत करतात ती आदल्या सारकी जावंक जाय जाल्यार प्रत्येकान जागे जावंक जाय.
म्हटलं तर ही वसुंधरा पायीदिंडी खूप वेगळी आहे, कारण ही सगळ्यांना एक संदेश देते की सृष्टी जिला आपण माता म्हणून संबोधतो ती पहिल्यासारखी झाली पाहिजे, तर प्रत्येकाने जागं झालं पाहिजे.
नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली.
ही दिंडी वेगळी आसा कित्याक तर ह्या दिंडीन पूज्यपाद जगद्गुरू रामानंदाचार्यजीन आपल्या प्रत्येक यात्रिकीची जबाबदारी मोठ्या खोशेन घेतल्या. तेंची रावपाची सोय, तेंच्या नाश्त्याची सोय, तेंच्या महाप्रसादाची सोय सगळी कित्येक म्हयन्यांच्या नियोजनान केल्ली आसा. कितले दीस चलतले, कितले किलोमिटर दिसाक चलतले, खंय थारो घेतले, खंय विसावो घेतले, ही सगळी सोय केल्ली आसा. म्हणून म्हटलें ही दिंडी वेगळी आसा.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांनी या वसुंधरा पायीदिंडीतील प्रत्येक यात्रिकींची जबाबदारी स्वखुशीने घेतली आहे. त्यासाठीचे नियोजन अतिशय काटेकोरपणे केले आहे. यात्रिकींचे निवासस्थान, त्यांचा नाश्ता, महाप्रसाद, पाणी, त्याचबरोबर दिवसाला किती किलोमीटर चालावे, अल्पविश्रांतीसाठी कुठे थांबावे, अशा प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींचे देखील खूप छान पद्धतीने नियोजन केले आहे.
वासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ.
समाजाक वसुंधरे बद्दल जागृतकाय दियत ही दिंडी एका शिस्तीन सापेर ओल्ड गोवा, तालुका तिसवाडी, जिल्हा उत्तर गोवा हांगासर पावली. ह्या जाग्यार यात्रिकांक तेंच्या नाश्त्याची सोय केल्ली. आयचे अन्नदाते असलेले श्री होनू धुलपकर तेंचे खूब खूब अभिनंदन.
वसुंधरा संवर्धनाचा जनजागर करत चाललेली ही वसुंधरा पायीदिंडी आता पोहोचली आहे सापेर, ओल्ड गोवा, तालुका तिसवाडी, जिल्हा उत्तर गोवा या ठिकाणी. येथे सर्व यात्रिकी तसेच भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली. त्यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे होनू धुळापकर. त्यांचे खूप खूप अभिनंदन.
आज गोंयच्यान जी वसुंधरा पायीदिंडी ओल्ड गोवाच्यान स्टार्ट जाल्ली आसा, जवळ जवळ 250 किलोमिटर ही पायीदिंडी आनी 500 लोक भक्तगण हे नाणीज धाम पर्यंत पावतले आनी तो पर्यावरणाचो संदेश घेवन पावतले. ही खूब मोठी अभिमानाची गजाल आसा. Jagadguru नरेंद्राचार्य महाराजांच्या आशिर्वादान आज हो स्तुत्य उपक्रम जो आसा तो गोंयच्यान आनी ह्या देशांतल्या 7 जागा कडल्यान ही वसुंधरा पायीदिंडी जी आसा ती नाणीज धामा कडेन वता. आनी हो जो हांवें जशें म्हणलें की अध्यात्म हें फक्त भक्ती न्ही तर भक्ती आनी पर्यावरण वाचोवपाचो एक संदेश घेवन फुडें वता. आनी हो संदेश जो आसा तो नाणीज धाम पिठा कडल्यान सातत्यान जाता आनी अशा प्रकारचे उपक्रम हे सगळे लोक आज तातूंत सहभागी जाता आनी हांव खंय तरी हांगा खारीचो वांटो, एक फूल ना फुलाची पाकळी जशें आमी म्हणटा, अशा प्रकारे हांगा सहभागी जाल्ल्या कारणान म्हाका अशें दिसता की हें म्हाजें मोठें भाग्य आसा. सगळ्यांचो हो आशिर्वाद जो आसा, ह्या तांचें मार्गदर्शन जें आसा आमच्या सगळ्यांचेर अशेंच रावं आनी सगळ्यांक खूब खूब शुभेच्छा दिता. धन्यवाद.
श्री रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या पीठामार्फत वसुंधरा पायी दिंडी हे जे आयोजन केल्लेलें आसा आनी ती दिंडी आयज तेंची चालू जाल्लेली आसा. सो त्या दिंडीच्या निमतान हांव तांकां शुभेच्छा व्यक्त करता. सगळ्या भाविकांक जे पायी चलोन वचपाचे आसा तांकां सगळ्यांक शुभेच्छा व्यक्त करता. तेंचो हो जो उद्देश आसा दिंडी काडपा मागचो हो आसा की आमचे जे नेचर आसा आमचें तें प्रिजर्व करपाक लागून तेंच्यांनी हें काडलेलें आसा. एक बरो उपक्रम हातान घेतलेलो आसा. आयज आमी पळयता की आमची जी पयलीं पासून जी वृक्ष आमची संपदा आसली मोठ्या प्रमाणान ती तिजो नाश जायत वयता. म्हणजे चडान चड शहरीकरण जाल्ल्या कारणान आमची जी पयलींची पळय जी बरी बरी झाडां आसलेली, मोठी मोठी आमची जी वनक्षेत्रां आसली ती तेजो नाश जाता आनी तो खंय तरी कमी जावपा जाय किंवा तो आडोवपाक जाय नाश जाता तो, आनी चडान चड आमी झाडां लावपा जाय ह्या विचारांच्यान तेंच्यांनी ही दिंडी आयोजीत केल्लेली आसा. तेन्ना तांकां हांव शुभेच्छा व्यक्त करता परत एकदां.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
चारी बाजून उदक जरी आसलें तरी प्लास्टीक बाटलेन तें विकले गेले वयता. आयज वारो जरी शुद्ध दिसलो तरी ते वायट दीस पयस नात जेन्ना सिलिंडरान भरून आमकां ऑक्सिजन व्हरचो पडटलो. दिवसागणीक तापमान वाडत आसा. ओझोन लेयर आदल्या सारको उरलेलो ना. न्हंयत नितळ उदक मेळना. पयलीं सारकी सुकण्यांचें रडणें कानार पडना. पूज्यपाद Jagadguru रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी म्हणटात, आयज काल पिसोळी, काजवे ह्या सारक्या जीव सुद्दां दिश्टी पडना. म्हणून जागे जायात, झाडां लायात, निसर्गाची काळजी घेयात असो संदेश दीत समस्त जगाक जागोवपाक ही वसुंधरा पायीदिंडी भायर सरल्या.
आज सगळीकडे पाणी असूनसुद्धा ते प्लॅस्टिकच्या बॉटलमधून विकले जात आहे. आज हवा जरी शुद्ध दिसली तरी ते दिवस दूर नाहीत जेव्हा ऑक्सिजन सिलेंडरमधून घेऊन फिरावा लागेल. दिवसागणिक तापमान वाढत आहे. ओझोन थर पहिल्यासारखा राहिलेला नाही. नदीत स्वच्छ पाणी मिळत नाही. पहिल्यासारखा पक्ष्यांचा आवाज कानावर पडत नाही.
पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी म्हणतात, आजकाल फुलपाखरू, काजवे यासारखे छोटे छोटे जीव दिसत नाहीत, म्हणून जागे व्हा, झाडे लावा, निसर्गाची काळजी घ्या असा दिव्य संदेश देत ही वसुंधरा पायीदिंडी निघाली आहे.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
झाडां आमकां प्राणवायू दितात, वारो शुद्ध दवरतात, पावसाचें संतुलन करतात, प्राण्यांक पक्षांक आसरो दितात. झाडां ही फक्त मनशाकूच न्हय तर समस्त वसुंधरेचो एक आधारूच आसा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणी
आतां दिंडीचें आगमन जाल्लें पुंडलीक नगर, पर्वरी, तालुका बार्देश, जिल्हा उत्तर गोवा ह्या जाग्यार. ह्या जाग्यार मोठ्या उमेदीन खोशयेन नाचत गाजत ढोल ताशे वाजोवन ह्या वसुंधरा पायी दिंडीचें स्वागत केलें गेलें. सुरेख रांगोळी घालून जाग्याची शोभा वाडयल्ली. यात्रिकां मदली एक उमेद दिसताली. सगळो वाठार ढोलाच्या आवाजान आनी नामाच्या गजरान दुमदुमून गेल्लो. अशें दिसतालें की ही एक नवीन सणाची भर सनातन धर्मान पडटा काय कित्याक तर हें स्वागत फक्त साद्या दिंडीचें नासलेलें, तें आसलेलें पूज्यपाद जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचें आनी तेंच्या यात्रिकांचें, अर्थातच वसुंधरेच्या सैनिकांचें अशें म्हटलें म्हणून वावगें ठरचें ना. ह्या स्वागतान सगळ्या यात्रिकांचो शीण गेल्ल्या समान आसलेलो.
आता ही वसुंधरा पायीदिंडी पोचली आहे पुंडलिक नगर, पर्वरी, तालुका बार्देस, जिल्हा उत्तर गोवा या ठिकाणी. दिंडीचे स्वागत अतिशय उत्साहात वाजत गाजत करण्यात आले. सुरेख रांगोळ्यांनी परिसर सजला होता. संपूर्ण परिसर एक चैतन्यदायी आध्यात्मिक वातावरणाची साक्ष देत होता. प्रत्येक यात्रिकींच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. हे स्वागत जणू एक नवीन सोहळ्याची, सनातन संस्कृतीची जाणीव करून देत होते.
महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय.
दिंडीचें आगमन जाल्या नंतर पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांक हांगा विसावो दिलो गेलो आनी रामानंद संप्रदायाच्या वेद संपन्न पुरोहितां मार्फत यजमानांच्या हातांतल्यान सिद्ध पादुकांचे परत एकदां षोडशोपचारे पूजन संपन्न जालें.
तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी.
भारतीय संस्कृतीन अन्नदानाक महादान मानला, कित्याक तर अन्न हे पूर्ण ब्रह्म अशें शास्त्र सांगता. पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी म्हणटात, भक्ती जेन्ना उदकान सरता ते तीर्थ जाता, भक्ती भुकेन सरता तो उपवास जाता आनी भक्ती जेवणान सरता तर तो महाप्रसाद जाता. आनी ह्याच महाप्रसादाची सोय दिंडींतल्या यात्रे खातीर केल्ली. आयचे अन्नदाते आसलेले श्री सूरज केंकरे आनी गोड पदार्थाची सोय केल्ली सौ श्यामल मिठबावकर. तेंच्यांनी ह्या अन्नदान केल्ल्या बद्दल त्या दोगांचेय हांव मनांतल्यान आभार मानता.
भारतीय संस्कृतीत अन्नदानाला महादान म्हटले आहे, कारण हे अन्न म्हणजेच पूर्ण ब्रह्म आहे असे शास्त्र सांगते. दिंडीतील यात्रिकी तसेच भाविकांसाठी या ठिकाणी महाप्रसादाची उत्तम सोय करण्यात आली. त्यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे सूरज किंकरे. त्याचबरोबर गोड पदार्थाचे अन्नदाते आहेत श्यामल मिठबावकर. या दोन्ही अन्नदात्यांचे खूप खूप अभिनंदन.
अशा तरेन आमी पळयलें हे वसुंधरा पायी दिंडीचे पयले दिसाचे दुसरें सत्र. वसुंधरा पायीदिंडी जी भायर सरल्या उपपीठ गोवा ते श्री क्षेत्र नाणीजधाम वचपाक आनी समस्तांक वसुंधरेचें राखण करपाक जाय हो संदेश दीत. आतां पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकां कडेन शेजारती संपन्न जातल्यो आनी यात्रिकी विसावो घेतले. आमी बीन विसावो घेवया आनी परत मेळोया ह्या पायी दिंडीच्या फुडल्या प्रवासान. तोपर्यंत जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.